मिरज शहरात पुस्तक मैत्री दिवस व विद्यार्थी शैक्षणिक दत्तक योजनाचा शुभारंभ, पालकांकडून समाधान व्यक्त. जय हिंद लोक चळवळकडून संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांचा वाढदिवस पुस्तक मैत्री दिवस म्हणून विविध उपक्रमांनी महाराष्ट्रभर साजरा करत असतो. आज मिरज शहरात जय हिंद लोक चळवळचा विशेष उपक्रम म्हणून पुस्तक मैत्री दिवस सांगली जिल्ह्यात आयोजित करण्यात आली होती. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी जय हिंद लोक चळवळ सांगली जिल्हा, संकल्प फाउंडेशन आणि मिरज सुधार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज येथील महापालिका शाळा नंबर 14 इथं शालेय विद्यार्थ्यांना पुस्तक, शालेय साहित्य आणि विद्यार्थी शैक्षणिक दत्तक योजना शुभारंभ करण्यात आला. यावेळी 21 विद्यार्थ्यांना वर्षभरासाठी शैक्षणिक दत्तक घेण्यात आले. जिल्हा परिषदेचे निवृत्त अधिकारी फिरोज शेख, सामाजिक कार्यकर्ते आयुब इनामदार, महमद मीरा मनेर, बाळू नदाफ, तोहिद बांदार, माजी मुख्याध्यापक रहिमा इनामदार, प्रभारी मुख्याध्यापक यास्मिन दरवंदार, सहशिक्षिका समीना नालबंद उपस्थित होते. संयोजन जहीर मुजावर यांनी केले.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या शाळा नंबर 14मध्ये विधान परिषदेचे माजी आमदार सुधीरजी तांबे यांचा वाढदिवस हा पुस्तक मैत्री दिवस म्हणून पूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात येतो. त्या पद्धतीने पुस्तक मैत्री दिवस आणि त्यानंतर 10 मुले दत्तक योजना अशी योजना आपण 14 नंबर शाळेमध्ये जय हिंद लोकचळवळ महाराष्ट्र राज्य तसेच संकल्प फाउंडेशन आणि मिरज सुधार समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेले होते. तिथली मुलं जास्तीत जास्त शिक्षण करावे, त्यांचं ड्रॉपआउट न व्हावं आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेले जे आमचा समाज आहे त्यामधली मुलं शिक्षण न सोडावी यासाठी आमचा विशेष प्रयत्न असेल. आणि टप्प्याटप्प्यामध्ये वार्षिक त्यांचा जे खर्च आहे ते आम्ही आमचे मित्र घेण्यास तयार आहोत. आणि आज इथली 10 मुलं आम्ही शैक्षणिक दत्तक घेत आहोत आणि या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि जास्तीत जास्त माझा समाज नशामुक्तीकडे, शैक्षणिक वाटचालीकडे आणि आरोग्याकडे वाटचाल करावे या पद्धतीने आमचं कार्य चालू आहे आणि या कार्याला सर्वांनी मदत करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार.